नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जंक फूडविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. Chocolate, noodles, burger, pizza, chips, तयार शीतपेये, आकर्षक वेष्टनातील अन्नपदार्थ तसेच बाजारातील तळलेले अन्नपदार्थ जसे वडा, भजी इत्यादी खूप चविष्ट लागतात, म्हणून असे पदार्थ आपल्याला आवडतात. परंतु या पदार्थांमध्ये मैदा, तेल, साखर जास्त प्रमाणात असतात. गव्हापासून मैदा किंवा ऊसापासून साखर बनवताना गव्हामध्ये व ऊसामध्ये असलेली पोषक तत्वे निघून जातात. त्यामुळे त्यांच्यापासून आपल्याला केवळ ऊर्जा मिळते आणि आपली भूक भागते. साहजिकच जंक फूड जास्त खाल्ल्याने इतर अन्नगटातील पदार्थ कमी मिळतात. असे वरचेवर झाल्यास आपल्या शरीराला लवकरच प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे या पोषक तत्वांची कमतरता भासू लागते. त्याचा परिणाम कुपोषणात होतो. हे पदार्थ सतत जास्त प्रमाणात खाल्ल्याने व्यक्तीला लठ्ठपणा येतो. याचाही तब्येतीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा पदार्थांतून आवश्यक ती सर्व पोषक तत्वे मिळत नसल्यामुळे त्यांना जंक फूड असे म्हटले जाते. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.